मराठा साम्राज्याची राजधानी सातारामध्ये जलमंदिर राजवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताच्या पंजाचा अभिषेक करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते शिवराज्याभिषेक साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी संपन्न झाला होता. त्यामुळे जगभर 6 जून हा शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. दुर्गदुर्गेश्वरी रायगड येथे आज पहाटे छत्रपती संभाजी यांच्या हस्ते शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातांच्या पंजांचा दुग्धाभिषेक करून अनोख्या पद्धतीने शिवराज्याभिषेक साजरा केला. छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्मांचे राजे असून सर्व धर्म समभाव ही शिवरायांची शिकवण सर्वांनी अंगीकारली पाहिजे. मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा ही संघटना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचे काम करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, आचार, प्रताप आणि गुण अंगीकारणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळात पोहोचवणे हीच छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असेल, असे सादिकभाई शेख म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा खूप मोठा उत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे आणि त्यासाठी सर्वांनी शिवचरित्र वाचणे, समजणे गरजेचे आहे, असे उद्गार अरबाज शेख यांनी काढले. तिथी व तारखेचा वाद निर्माण करणे योग्य नाही. जागतिक स्तरावर शिवराज्याभिषेक साजरा होण्यासाठी 6 जून रोजी शिवराज्याभिषेक मोठ्या प्रमाणात साजरा केला पाहिजे, असे वक्तव्य अभिजित कोळी यांनी केले. कुंडल ते रायगड पदयात्रा करत रायगड येथे शिवराज्याभिषेक साजरा करून 255 किलोमीटर पायी प्रवास करणाऱ्या अभिजित कोळी यांचा छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सत्कार केला. याप्रसंगी सादिकभाई शेख, अजहर मनेर, अरबाज शेख, हमीद शेख, आरिफ खान, अभिजित कोळी, हाजी नदाफ, मोहसिन कोरबू, सलमान शेख, मुझफ्फर सय्यद, मुसरत शेख, आसिफ नगारची, अजहर शेख, पैलवान अकबर मुलानी, युसुफ शेख, साहिल मुलानी, शरीफ शेख व इतर मुस्लिम मावळे उपस्थित होते.
जय शिवराय. कुंडल ते रायगड अशी पदयात्रा 255 जवळजवळ किलोमीटरची करत असताना खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तरुणांच्या मध्ये जागृत व्हावा किंवा प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार व खरा इतिहास समजावा म्हणून ही ऐतिहासिक पदयात्रा मी सुरू केली होती. खऱ्या अर्थानं ही ऐतिहासिक पदयात्रा सुरू करत असताना मला ज्यांची मदत लाभली किंवा ज्यांचं सहकार्य वारंवार लाभलं आणि किंवा इतिहास सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने समजला, ते म्हणजे मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा, त्यांनी गेल्या 11 ते 12 दिवस प्रचंड मोठ्या प्रमाणात मला सहकार्य केलं. म्हणजे अगदी कुंडलमध्ये मी सुरुवात केली होती पदयात्रेची, त्यानंतर रायगडला आज समारोप त्याचा करण्यात आला होता. खऱ्या अर्थानं ही सगळा प्रवास करत असताना मला अनेक लोक वाटेवाटेमध्ये भेटली, त्यांनी सत्कार करून प्रोत्साहनही दिलं आणि त्यामध्ये लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका जातीचे, एका धर्माचे, एका पंथाचे नव्हते. आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे स्वराज्याभिषेक सोहळा होता. म्हणजे जर तुम्ही आज जर गडावर ज्यांनी ज्यांनी आले होते त्या प्रत्येक माणसाने पाहिलं की काही जर म्हटले की 6 जूनला राज्याभिषेक नाही झाला पाहिजे, त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की आज जर रायगडावर तुम्ही जर बघितली गर्दी तर पाठीमागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यावेळेला दुप्पट ते तिप्पट संख्येने शिवभक्त तिथं लाखोच्या संख्येने तिथं उपस्थित होते. यावरून समजतं की जनमान्य लोकमान्य ही 6 जूनलाच खऱ्या अर्थानं अभिषेक व्हायला पाहिजे अशी लोकांची म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्ही गावागावांमध्ये पोचवत असताना किंवा पदयात्रा करत असताना मला सादिक भैया असतील, अरबाज भैया असतील, खऱ्या अर्थानं त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगतो बरेच इतर तोफिक भैया असतील किंवा इतर सर्व मुस्लिम मावळा छत्रपतींचा, त्या सर्वांमध्ये मला प्रचंड त्यांचं सहकार्य लाभलं आणि म्हणूनच त्यातून मी खऱ्या अर्थानं ती रायगडची पदयात्रा करू शकलो. हमीद भैया असतील कराडचे, त्या सर्वांनी ही मदत केली आणि म्हणूनच रायगडची यात्रा झाली. आता लोक मला म्हणायला लागलेत की इथून पुढं पुढल्या वर्षी यात्रा करत असताना अनेक लोकांनी ह्यामध्ये सहभागी करा आणि जशी पंढरपूरची वारी जाते तशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची वारी रायगडपर्यंत जावी असा एक निश्चय करावा. धन्यवाद. जय शिवराय.
अराजकतेच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाजाचं स्वराज्य निर्माण करणारे शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज नेहमीच बहुजनांना ज्या ठिकाणी आधारस्थान असतो आणि ज्या ठिकाणी बहुजनांसाठी नेहमीच आश्रयाचं स्थान असतो तसे आमचं हे जलमंदिर पॅलेस. आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक दिन साजरा करतो. खऱ्या अर्थाने स्वत्वाची भावना बहुजन समाजामध्ये निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. 350 वर्ष होऊन गेली तरी राजाची स्वत्वाची भावना महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि इथल्या प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये पेरून ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज. आमचे अभिजित कोळी सर जाऊन आले, अनेक मराठा मुस्लिम मावळे करून आले, पण ह्या सर्व गोष्टीमधनं शिवराज्याभिषेकामधनं आपण घ्यायचं तरी काय? शिवराज्याभिषेक साजरा करायचा उत्सव म्हणून नाही, शिवराज्याभिषेक साजरा करायचा विचार म्हणून, शिवराज्याभिषेक साजरा करायचा आनंद म्हणून नाही, तर शिवराज्याभिषेक साजरा करायचा आदर्श म्हणून. छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या जीवनात आणायचा, समता, समानता, बंधुता, प्रेम आणि सर्वांस पोटी लावणे आहे या पद्धतीचे छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या अनाचार आपल्या अधिष्ठानात स्वतःच्या उरात आणल्याशिवाय खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेक साजरा करणं हे शक्य नाही. छत्रपती शिवरायांचा विचार जोपर्यंत सर्वसामान्य मावळ्यांच्या मनात रुजत नाही आणि जोपर्यंत सर्वसामान्य मावळ्यांच्या हृदयात शिवराय राहत नाही, तोपर्यंत राज्याभिषेक हा उत्सव राहील. खऱ्या अर्थानं शिवरायांना आदरांजली जर कुठल्या मावळ्यांनी द्यायची असेल तर शिवविचार, शिवरायांचा स्वत्वाचा विचार हे आत्मसात करून सर्वांना एका नजरेनं बघायची प्रेरणा देणारे छत्रपती शिवरायांचा विचार आपण बाळगूया आणि दररोज शिवराज्याभिषेक आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारांमध्ये साजरा करूया. अशा पावन दिनी मी छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो. दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.